गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातून Dhairyashil Mohite Patil हे मैदानात शरदचंद्र पवार पक्षाची तुतारी हे चिन्ह घेऊन उतरणार आहेत. मागील 20 दिवसांपासून सुरू असलेला सस्पेन्स आता संपला असून काल Dhairyashil Mohite Patil यांनी शरद पवार यांची भेट घेतल्यानंतर आज Dhairyashil Mohite Patil यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं पत्र सोशल मीडियावर प्रसिद्ध झालंय. Dhairyashil Mohite Patil यांच्यावर भाजपच्या जिल्हा संघटन सरचिटणीस पदाची देखील जबाबदारी होती. त्यांनी भाजपचे सर्व पदासह प्राथमिक सदस्यत्व देखील सोडलं आहे. तर आता Ranjitsinh Mohite Patil हे विधान परिषद सदस्यत्व पदाचा राजीनामा देणार का याकडे जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. Dhairyashil Mohite Patil यांना लोकसभेच्या मैदानात उतरवण्याचा निर्णय मोहिते पाटील कुटुंबाने एकमताने घेतला असल्याचं समजतंय. त्यामुळे पुढील 2 दिवसात Ranjitsinh Mohite Patil हे आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं म्हटलं जात आहे. एकूणच देशात अबकी बार 400 पार अनिल राज्यात 45+ असा नारा देत असलेल्या भाजपला सोलापूर जिल्ह्यात मात्र मोठा धक्का बसलाय. मोहिते पाटील यांनी एकेकाळी सोलापूर जिल्ह्याचे नेतृत्व केले होतं. जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्रे अकलूजवरून हलत होती असंही म्हटलं जात होतं. मात्र मधल्या काळात मोहिते पाटील हे राजकीयदृष्ट्या केवळ माळशिरस तालुक्यापुरतेच मर्यादित राहिल्याचं दिसून आलं. आता मोहिते पाटील यांनी बंड करण्याचा निर्णय घेतला असून त्यांच्या या बंडामुळे जिल्ह्याच्या राजकारणाची समीकरणे बदलू शकतात. तर दुसरीकडे लोकसभेत प्रवेश करण्यास ते अपयशी ठरले तर त्याचा फार मोठा राजकीय फटका देखील मोहिते पाटलांना सहन करावा लागणार आहे. त्यामुळेच मोहिते पाटलांचा हा निर्णय भविष्यात त्यांच्या राजकीय वाटचालीवर निर्णय प्रभाव टाकणारा ठरणार आहे. Dhairyashil Mohite Patil हे रविवारी अकलूज येथे आपल्या समर्थकांचा मेळावा घेतील अशी चर्चा असून याबाबत अजून अधिकृत माहिती मिळाली नसली तरी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे या मेळाव्यास उपस्थित राहणार असल्याचं समजतंय. तर Ranjitsinh Mohite Patil देखील आपल्या आमदारकीचा राजीनामा देऊन या मेळाव्याच्या व्यासपीठावर आपले मन मोकळे करतील असंही म्हटलं जात आहे.